बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेला ना कोणता मोठा सण आहे, ना कोणत्या थोर व्यक्तिमत्वाची जयंती, नाही भगवान श्रीराम चौदा वर्षाचा वनवास पूर्ण करून या दिवशी परत अयोध्येला आले होते. तरीही बावीस जानेवारी हीच तारीख का श्रीराम यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी निवडण्यात आली? नेमकं असं काय महत्त्व आहे बावीस तारखेचं की एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी या तारखेची निवड करण्यात आली, हेच आपण या व्हिडिओमधून पाहूयात. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी मृगशिरा नक्षत्र, अभिजित मुहूर्त, त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि रवी योग असे तीन शुभ योग तयार होत आहेत आणि कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर अभिजित मुहूर्ताचे महत्त्व सांगायचे तर पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने अभिजित मुहूर्तावर त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. तर हा मुहूर्त त्यावेळी उपस्थित असलेल्या सर्व दोषांना दूर करण्यासंबंधित आहे. नवीन प्रयत्न सुरू करण्यासाठी हा मुहूर्त अत्यंत शुभ आहे. असे मानले जाते की तुम्ही कोणतीही सुरुवात करता, मग ती नोकरी असो, व्यवसाय असो या कोणते गुंतवणूक असो, तुम्हाला हवे असलेले परिणाम या अभिजित मुहूर्तावर संपन्न होण्यासाठी मदत मिळते. मृगशिरा नक्षत्र. मृगशिरा नक्षत्र हे अत्यंत शुद्ध नक्षत्र मानले जाते आणि हे नक्षत्र अमृतत्वाचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोम या देवाशी संबंधित आहे. हिंदू परंपरेने मृगशिरा नक्षत्र हे विविध धार्मिक विधींसाठी शुभ मानले जाते. त्याचबरोबर ज्योतिषांच्या मते बावीस जानेवारी ही कर्मद्वादशी आहे. धर्मानुसार या दिवशी भगवान विष्णूने कासवाचं रूप धारण करून समुद्र मंथनात मदत केली. श्रीराम हे भगवान विष्णूचेच अवतार असल्याकारणाने हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अभिजित मुहूर्त, मृगशिरा नक्षत्र, त्याचबरोबर हे तीन योग एकत्र मिळून आल्या कारणामुळे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी एकदम आदर्श तारीख ठरते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीने भरलेल्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.